पुण्य केलं बाप्पा. हां, एवढं हे करणार. मी आज म्हटलं माय नको आज बसू, त्याच दिवशी बसतो म्हणे माय.
बसू द्यायचं.
पैसे असेल तर.
आणि ते आता बसूच.
सोळा जण आले. लाईक करो, कमेंट करो. गुड आफ्टरनून. हो गया क्या आपका चाय नाश्ता? क्या नो वीडियो क्या बोल रहे तुम? No video, there you go. माऊलका मावशी, जेवण झालं का? बज माय, तुले तर जेवणाशिवाय काहीच नाही बाई. जेवण झालं ना माय. आज चालली बाई आपल्या पुण्याले. आजच बसतो बाई. मी चालली आज. माझे बुकिंग झालं ट्रॅव्हलचं. लय हरिकाला का माहिती हो का आपल्या गावले चालली मा हो. लाईक केलं मी बाई. परडी सारवत होती ग. हा, सारवत होती परडीले काय सारवा लागते काय? Can you play for me for my school education education please? My name is Diwan. Diwan, कहाँ के रहने वाले हैं बाबा तुम? इंग्लिश मत झाड़ो, हिंदी झाड़ो ना. इंग्लिश मत बोलो, मुझे आता नहीं बोलने को.
हॅलो.
अंबाबाईचे परडी अं, शेणाने सारवली पाळली ग. अंबाबाईची परडी शेणाने साळो सारवली पडती गो. म्हणजे ते शेणानं सारवा लागते का हो? बाई, मला खूप आनंद झाला, तू आपल्या पुण्याला येत आहे. हो का हो माय, खरंच? बरं बरं, येतो माय आपल्या पुण्याले. उद्या सकाळीच येतो.
हॅलो.
ट्रॅव्हल्समध्ये घेईन ना मी लाईव्ह.
म्यूट करा. हॅलो.
हम्म, अगं टोपली असते तिला सारवता. हो का? मावशी ट्रॅव्हल्स किती वाजता आहे? सात वाजता, सात वाजता. पाच लाईक दे ना माय, पाच लाईक दे ना. माय मावशी घरी आल्या आल्या लाईव्ह घे.
हो मा आणि माझ्या तुझा मोबाईल स्विच ऑफ होता म्हणून आली काय.
छकुली दिदी मोती जिलेबी मदर काका सर्वे दाखव. हो हो, दाखवतो घरी गेल्याबरोबर. बाई खूप दिवस झाले त्यांना बघितलं नाही.
चोर वगैरे असते काही ना काही
माय आवाज का बरं बंद करत आहे हो माय?
काही ना काही असेल असं.
करा लाईक करा, कमेंट करा.
हो.
माय व मी लाईक केलं बरं. बाई मुलाच्या सहा तारखेपासून पेपर आहे.
हो. हो.
हो का?
हो, मी पण इकडं सगळं हे केलं.
करा रे लाईक कमेंट. बोल आता. पोराचे पेपर. बाई मुलाचे सहा तारखेपासून पेपर आहे बाई. हो का? माय मी लाईक केलं बरं. लाईक कर ना, पाच लाईक म्हणून राहिली तुले मी. पाच लाईक म्हणत आहे मी तुला. लाईव्ह घ्यायला मनच नाही लागत आहे बिचारे. शिव्याच्या ना.
काय करू? करणं लवकर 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 करणं कमेंटा. ज्योती आहेस ना तू? ज्योती, ज्योती निकम आहेस ना? ज्योती निकम. कुठे गेले हो माय सगळे? बाई गेले बाई, बाबाच बंद केलं म्हणून. अरे करा ना बापा लाईक कमेंट, लाईक कमेंट करा ना, करा ना लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा प्लीज. चार्जिंग नाही चालत आहे. करा लाईक कमेंट करा, चार्जिंग नाही दिसत नाही. गुड आफ्टरनून. झाला का तुमचा चाय नाश्ता? करा की लवकर लाईक कमेंट करा पटकन, लाईक कमेंट करा. आज पुण्याला जात आहे मी, आपल्या घरीच बोलणार आहे. लाईव्ह घेणार आहे ट्रॅव्हल्समध्ये.
करा ना रे लाईक कमेंट करा ना.